नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मानखुर्द येथील वार्डच्या एकशे त्रेचाळीस माजी नगरसेविका ऋतुजा तारी यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. तारी यांच्या पक्षप्रवेशाने उबाठा गटाला खिंडार पडेल असून पडला असून आतापर्यंत त्यांचे पंचावन्न नगरसेवक मूळ शिवसेनेत परतले आहेत. मालबार हिल येथील नंदनवन बंगला येथील कार्यक्रमात पुणे कोंढवा परिसरातील युवा कार्यकर्ते आणि महाराष्ट्र सरपंच सेना संघाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील शिवसेनेत पक्षप्रवेश केला. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सक्षम नेतृत्व आणि कल्पनाकारी योजनेमुळे जनमानसात पक्षाला चांगलाच प्रसि प्रतिसाद मिळत असल्याचं समोर आलं. तर शिवसेनेत राज्यभरातून हजारो कार्यकर्ते प्रवेश करत आहेत. मानखुर्दमधील माजी नगरसेविका ऋतुजा तारी यांच्यासह उदयनाथ तारी, अशोक चव्हाणे आणि शेकडो कार्यकर्त्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वागत केले. त्याचबरोबर पुणे कोंढवा परिसरातील शारदा गायकवाड, अमोल गायकवाड, अरविंद शिंदे युवा कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.